राजुशेठ जवळेकरांनी तुम्हाला ती मूर्ती बनवण्यासाठी सांगितलं, काय तुमच्या भावना होत्या आणि कशी एकदम अतिशय सुंदर झालेली आहे बनवताना तुमच्या काय भावना होत्या?
नमस्कार. ज्यावेळेस अ, माझ्याकडे आपल्या अ, माणिक शेठ आले आणि सांगितलं की आपल्याला मन्या बैलाची प्रतिकृती बनवायची आहे आणि राजुशेठ जवळेकर यांचा फोन आला, तर आम्हाला अ, बैल गेल्यावर अ, बैल आपला अ, सोमवारी गेलेला आणि आम्हाला दुसऱ्या दिवशी अ, फोन आला की अशा अशा प्र प्रतिकृती बनवायची. तर अ, त्याच्या लगेच आम्ही अ, संकष्टी चतुर्थीपासून काम चालू केलं, तिसऱ्या दिवसापासून. आणि जसं काम चालू केलं, ज्याप्रमाणे बैलगाडा क्षेत्रामध्ये म- म- मन्याचे नाव हिंदकेसरी असे झालेले आहे. आम्ही तुम्हाला सांगतो, आमचा बारा जणांचा स्टाफ आहे. जवळजवळ सकाळी नऊ वाजल्यापासून पहाटे चार वाजेपर्यंत आमचं कंटिन्यू काम चालू राहिलं. कारण ते मगाशी दादांच्या दादांनी विचारलं मूर्ती किती दिवसात बनणार, म्हणलं साहेब मूर्ती तयार झालेली आहे. तर म्हणले मूर्ती कुठे, म्हणलं गोठ्यावर बसवलेली आहे. म्हणजे अ, पाच सहा दिवसात मूर्ती बनवणं खूप अ, हे होतं, ज- जिगरीचं काम होतं. परंतु ज्याप्रमाणे बैलाचे नाव आहे अ, एकदम हिंद केसरी, त्यांच्यापासून आम्हाला एक प्रेरणा मिळाली आणि कंटिन्यू फक्त चारच तास आम्ही झोपायचो आणि चार तास अ, म्हणजे सकाळी पहाटे चारला झोपलो, सकाळी आठला उठून नऊला परत आम्ही कंटिन्यू काम चालू करायचं. आणि अ, मला एक सांगू इच्छितो, ज्याप्रमाणे ताईंनी सांगितलं की बैलाच्या डोळ्यामध्ये अ, त्यांना हावभाव दिसले, फक्त बैलाला फक्त बोलता येत नव्हतं, फक्त अ, हे त्यांच्या डोळ्यामध्ये, आता बाकीच्या बैलांमध्ये हा अ, डोळ्यांमध्ये ॲग्रेसिव्हपणा असतो, परंतु मन्या या बैलाचे डोळे हे मानवाप्रमाणे, की जेणेकरून अ, त्या बैलाला सगळं समजतं. आता ते क- त्याची खोबणी वगैरे ही मानवाप्रमाणे, फक्त त्या बैलाला बोलता येत नव्हतं आणि त्याचं ते आम्ही भाव उतरवण्याचा त्याचा प्रयत्न केलेला आहे.
ते साकारण्यासाठी तुम्ही कशा कशा परिश्रम घेतले, म्हणजे
आम्ही तर अ, सर्वप्रथम अ, मातीकाम तयार केले, म, अ, बैल आपल्या मन्या बैलाचे म, अ, मातीत अ, काम तयार केले, त्याचे मॉडेल तयार केले. माणिक शेठ त्यांचे सर्व मित्र वगैरे अ, येऊन पाहायचे, हा हे असं पाहिजे, हे तसं पाहिजे. मी त्यांना फोन करायचो की साहेब तुम्ही या, काही काही कमी बेशी असेल ते सांगत जावा. मग जोपर्यंत मातीकाम वगैरे मॉडेल तयार झालं, तीन ते तीन दिवसात आम्ही मॉडेल तयार केलं आणि तिथून पुढं मग त्याचे मॉड डाय टाकली आणि डायमधून आम्ही ती चार फुटाची प्रतिकृती तयार केली.
काय आता तुमच्या काय भावना आहेत? ते आता तयार झाली, आज तर हजारो लोक जाऊन पाहून आले, सर्वांनी अति सर्वांच्या भावना एकदम खूप चांगल्या प्रकारच्या होत्या.
माझ्या भावना आत्ता मला मला अ, अ, साहेबांचा फोन आला की अ, पंधरा एक हजार पब्लिक येतील. म्हणलं साहेब पंधरा एक हजार पब्लिक नाही येणार, त्याच्यापेक्षा पंचवीस हजाराच्या पुढंच पब्लिक येईल. कारण याची एवढी क्रेज आम्ही आता मी जसं मूर्ती बनवायला सुरुवात केली, जवळजवळ चार पाचशे पब्लिक रोज ब- पाहायला, जसं लोकांना कळालं इथं म- मन्या नावाची मूर्ती चालू आहे, जवळजवळ चार पाचशे पब्लिक कंटिन्यू रोज पाच पन्नास शंभर प पब्लिक पाहायला येणार, शाळेतली मुलं वगैरे सर्व. मग इतकं
त्याचा त्रास होत ना तुम्हाला?
ज्यावेळेस मालकांनी माल हा माझ्या मनामध्ये यायचं, पण मालकांनी कधी सांगितलं नाही की माझ्या बैलापाशी फोटो काढू नको किंवा काय हे नको करू. मग म्हणलं मी कोण सांगणार नाही का. मालकांनी कधी असं दुजा भाऊ कुणापाशी केलंच नाही की बुवा माझ्या बैलापाशी फोटो नाही काढायचा, जो येईन त्यांनी फोटो काढायचा. माझी एक इच्छा होती की आपणही गोठ्यावर जाऊन, मी घाटात वगैरे बैल पाहिलेलं आहे, पण समक्ष गोठ्यावर जाऊन बैलाचे फोटो काढावा, प्रतिकृती आपण तयार करायची. आणि आत्तापर्यंत मी दसक्रियाचे जवळजवळ पन्नास साठ बैल बनवलेली आहेत, महाराष्ट्रात जेवढे दसक्रिया झालेले आहेत. परंतु हा सर्व बैलांचा कळस, म्हणजे आपण ज्याप्रमाणे मंदिर बनवतो आणि मंदिराचा ज्याप्रमाणे कळस हे करतो त्याप्रमाणे मला एक मंदिराचं कळसाचं काम पूर्ण केल्यागत एक मनाला समाधान मिळते. आणि काही मनाला इतकी खंत वाटते की अजून आपण चार पाच वर्ष या बैलाची पळण्याची हे पाय पाहायला मिळायला पाहिजे नव्हती. मीच नाही तर आमच्या गावातील ज लेडीज वगैरे त्यांनी मला दुसरे देऊन सांगतात, भाऊ मन्या गेला बरं का, म्हणजे लेडीज लोक, म्हणजे गावातील, म्हणजे ही आत्मीयता बघा, त्यांनी कधी ते जवळेकरांना बी हे म्हणजे त्यावेळेस ओळखीत नसतील किंवा त्यांचा त्यांचा परिचय न झाला नसेल, परंतु मन्या बैलाच्या याच्यातून त्यांचा इतका परिचय की ज- जवळेकरांचा मन्या गेला, मला दुसऱ्या दिवशी येऊन सांगतात जवळेकरांचा मन्या गेला असं, म्हणजे लेडीज लोक. आणि ज्या दिवशी म मूर्तीचं काम चालू आहे, वयस्कर लोक वगैरे येऊन पाहायचे आत्मीयतेने, मन्या कितपर्यंत झालाय, किती झालाय गावातील. अहो दोन दोन वर्षाची मुलं, दोन दोन वर्षाची मुलं त्यांच्या पप्पांना घेऊन यायचे, मन्या आम्हाला मन्याची बैलाची प्रतिकृती बघायची.
ऐका ना, या ठिकाणी आमचे थोरले बंधू राजुशेठ जवळेकर यांनी आम्ही करा कालच्याला मनेच्या मूर्तीचं अनावरण केलं त्यावेळेस आम्हाला सांगितलं का तुम्ही ढवळे फौजी आहेत, हे पेशाने फौजी मिलिटरी मॅन आहेत. आत्ताचे आपण महाराष्ट्रातील मिलिटरी मॅन पाहिले असतील, प्रत्येकाची आवड वेगळी, व्यवसाय वेगळे, पण त्यांनी शेतकरी घराण्यातून जन्म घेतल्यामुळे त्यांनी शेतीतूनच बैल ही मूर्ती प्रति साकार करायची निश्चय घेतला. भाऊंनी आम्हाला सांगितलेलं आहे, आता हा बैल गाई गाईमध्ये जरी छोटा झाला असेल, हा बैल काहींना फक्त पाण्यासारखा मन्या वाटतोय, पण वर्ष त्याच्या वर्षश्राद्धला जेवढा मन्या होता तेवढाच मन्या सेम सहा महिने लागू द्या, तुम्हाला काय लागल ते आम्ही मोल मोजायला तयार आहे, परंतु मन्यासारखा सेम मन्या वर्ष श्राद्धाला आपल्याला मन्या तिथं उभा करायचा आहे परत, अशी तुम्हाला आम्ही जवळेकर परिवाराच्या वतीने विनंती करतो आणि ते तुम्ही मान्य करावं.
सेम.
हो, मी का कालच साहेबांचा मला फोन आलता आणि मी हे केलं. बरं साहेब म्हणले मोलाचा याच्यात मोलाचा विषयच नाहीये, म्हणजे सर्वप्रथम मोलाचा विषयच नाहीये, कारण ही एकमेव भावना.
कलेला किंमत आहे हो.
उलट ज्या दिवशी मन्या बैलाचं गेलं, मला गावातील बऱ्याच जणांनी विचारलं याची प्रतिकृती तुमच्याकडे बनवायला आली का, म्हणलं हो येणारच, माझ्याकडे येणार. आणि ते माझं सौभाग्य आहे, हे बैलाची प्रतिकृती बनवणे माझं खूप सौभाग्य आहे आणि मला याच्यातून खूप प्रेरणा मिळालेली आहे. फक्त साहेब घरचे म्हणायचे तुम्ही फक्त चारच तास झोपताय आणि एवढं काम चाललंय तुमचं. माझं आहे ना तिसऱ्या चौथ्या दिवशी हात असा उचलत नव्हता, मला दवाखान्यात न्यायचे होते, परंतु नाही म्हणलं, म्हणलं ते बैलांनी आपल्या मालकासाठी काय केले हे तुम्ही बघा. आणि मग आपण का नाही, आपण तर बोलते चालतोय, आम्ही तर सांगू शकतो माझा हात उचलत नाहीये, परंतु ते बैलांनी आपल्या मालकासाठी किती केलेले आहे याच्यातून आमचे म्हणजे आमचा जो स्टाफ आहे पूर्ण बारा तेरा जणांचा काम करणारे, हे बी कंटिन्यू पहाटे आम्ही शेक शेकोटी लावून काम चालू केलं आणि कुणाला असा कंटाळा आलाच नाही. एक जण कारागीर लातूरला होता, तो स्वतः लातूरवरून आला सुनील दिघे म्हणून, म्हणला नाही भाऊ मला बी यायचं आहे, त्याच्यामध्ये सामील व्हायचं आहे तुमच्या टीममध्ये. मग एवढी ब- भावना किंवा आत्मीयता मी आजपर्यंत कुठेच नाही पाहिली. कुणाच्या एवढ्या दसकऱ्या मानवाच्या द दसकऱ्याला एवढे पब्लिक नसतील एवढे आज पब्लिक होते. खरंच मला एक समाधान वाटते की आपल्या हातून ही अं, देव देव अं, याची अं, देवाची मूर्ती ज्याप्रमाणे मागाशी मा- यांनी सांगितलं की अं, क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकर होऊन गेला, त्याचप्रमाणे या बैलांमध्ये खरंच माने हा देव माणूस म्हणून ओळखला जाणार आणि याचे कायम नाव राहणार.